ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पाला एवढ्या प्रेमानं घरी घेऊन येताय ना, तेच प्रेम विसर्जनाच्या वेळेस कुठं जात आहे तुमचं? कुठं जातात तुमच्या भावना? गणपती बाप्पाला घरी आणताना आपण त्याला इतके प्रेमानं आणतोय, पैसा खर्च करून आणतोय की आमच्या घरी बाप्पा येत आहेत, आमच्या घरी देव येत आहेत, आमच्या घरी सगळं आनंदाचं वातावरण आहे. पण ज्या वेळेला तुम्ही विसर्जन करताय, चित्र विचित्र अवस्थेत त्यांना फेकून देताय, एक मातीचा पुतळा समजून, मग त्यावेळेस कुठे आहेत भावना? पण जे खरे भक्त आहेत ना, त्यांच्या भावना दुखावल्या जात आहेत कुठंतरी हे दृश्य पाहून. तर ज्या प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाला घरी घेऊन येताय ना, त्याच प्रकारे विसर्जन करतानाही जरा प्रेमानं करा. मातीचा पुतळा समजून असं फेकू नका. आणि फेकल्यानंतर पण आपण त्याला व्यवस्थित विसर्जन केलंय का हे तरी पहा. की एक आपलं कर्तव्य आहे, घरात आणायचं, सात आठ नऊ दिवस बसवायचं आणि पुन्हा पाण्यात नेऊन फेकून द्यायचं. जरा पण तुम्हाला किवदय असं वाटत नाहीये का काय? वाईट वाटतंय असं दृश्य पाहिल्यानंतर.
मिट्टी से नहीं जज्बातों।